मग आजच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप महत्त्वाचा विषय आहे. 21 जिल्ह्याची नुकसानची जी भरपाई मंजूर झालेली आहे ते कोणते कोणते जिल्हे आहे आणि त्याबद्दल थोडीशी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही दररोज घेऊन येत आहेत. बघा मंडळी, अतिवृष्टी, पूर आणि चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकाचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना पुढील हंगामाची मदत मिळण्यासाठी सरकारतर्फे निष्कर्ष अनुदान, ओके, स्वरूपात आर्थिक मदत दिली जाते. ही मदत राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मंजूर केली जाते. ओके, हे थोडं थोडं मी तुम्हाला सविस्तर माहिती समजून सांगणार आहे, व्हिडिओला पूर्ण बघा. बघा, जून ते सप्टेंबर 2024 या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि पूर परिस्थितीमुळे राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये शेती आणि जमिनीचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे बाधित शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्तालयाकडून शासनाकडे निधी मागणीचे प्रस्ताव सादर करण्यात आले होते. ओके, शासन निर्णयानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून किती 2925.61 लक्ष रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निधी निश्चित दरानुसार बाधित शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. ओके, आता तुमच्यासाठी तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहतात त्या जिल्ह्यामध्ये किती निधी मंजूर झालेला आहे हे जाणून घ्यायचं खूप महत्त्वाचं आहे. याबद्दल तुम्हालाही थोडीशी माहिती देतो. बघा, दुसरा टॅब ओपन झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याला किती निधी मंजूर झालेला आहे हे पण तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे. बघा, महाराष्ट्र शासन महसूल वन विभाग, ओके, शासन निर्णय CLS 2024 ही बाकीची माहिती तुम्हाला ते सांगण्यात अर्थ नाही. ओके, खाली स्क्रोल करतो. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला मी जी महत्त्वाचा विषय आहे ते तुम्हाला समजून सांगतो एकदम स्पष्टपणे, जी PDFमध्ये जे नमूद केलेले ते डायरेक्ट. ओके, बघा, जून ते सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये शेतजमिनीचे झालेल्या नुकसानीकरिता वितरित करण्याच्या निधीचा तपशील. ओके, आता ही जिल्हा एक सर्वात प्रथम अनुक्रमांक, ही जिल्हा, कालावधी, प्रस्तावाचा दिनांक. ओके, बाधित क्षेत्र, खरडून गेलेले जमीन हेक्टर, म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्याचे जमीन खरडून गेले ते हेक्टर स्वरूपामध्ये तुम्हाला टोटल आकडा दिलेला आहे. बाधित शेतकऱ्यांची संख्या, किती शेतकरी गेलेले त्या जिल्ह्यामध्ये ती एक आहे. खरडून गेलेले जमिनीकरिता निधी रुपये म्हणजे किती निधी मंजूर झालेला आहे ते एक. ओके, असे पूर्ण 3-4 कॉलम आहे, त्या कॉलमनुसार तुम्हाला माहिती सांगणार आहे. बघा, जळगाव, जळगाव म्हणजे एकूण नाशिक विभाग पूर्ण जून ते जुलैमध्ये 2024मध्ये जून ते जुलैमध्ये 27.69 हेक्टर जमीन खराब झालेली आहे, म्हणजे पीक नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये 143 शेतकरी आहेत, त्यांना 13.1 लक्ष रुपये मंजूर झालेले आहे. ओके, हे झालेले आहे नाशिक विभागासाठी. आता विभागीय आयुक्त पुणे यांचे प्रस्ताव. ओके, आता पुणे बघा, पुणेमध्ये जून ते जुलैमध्ये 2024मध्ये किती आहे? 67.19. ओके, आणि इथं 662 शेतकरीचं नुकसान झालेलं आहे, त्यांना 32.00 लक्ष इतकं मंजूर झालेलं आहे निधी. ओके, आता पुणे आणि सातारा ऑगस्टमध्ये 2024मध्ये 9.54 आणि 48.87, टोटल 103 शेतकरी आणि खाली 505 शेतकरी. ओके, त्यांना 4.85 आणि 20.8 लक्ष इतकं त्यांना निधी मंजूर झालेला आहे. ओके, आता 4 नंबरचा कॉलम सांगलीमध्ये जुलै महिन्यामध्ये 1.15 हेक्टर जमीन नुकसानमध्ये आलेली आहे, त्यामध्ये 17 शेतकरी आहेत, त्यांना 0.65 लक्ष रुपये मंजूर झालेले आहे. ओके, आता सांगलीमध्ये ऑगस्टमध्ये 0.25, ओके, हेक्टर जमीन नुकसानमध्ये आलेली आहे आणि ते 3 शेतकरी आहेत, त्यांना 0.17 लक्ष रुपये मंजूर झालेले आहे. असे भरपूर जिल्हे आहे. तुम्हाला PDFची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यामध्ये तुम्ही सविस्तर आपल्या जिल्ह्यामध्ये किती किती शेतकरी नुकसान झालेले आहे, किती जमीन, किती हेक्टर जमीन नुकसानमध्ये आलेली आहे, किती शेतकरी नुकसान झालेले आहे आणि किती लक्ष त्यांना अमाऊंट निधी मंजूर झालेला आहे. असे भरपूर जिल्हे बघा, गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नाशिक, असे चंद्रपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, पुन्हा परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव, नांदेड, असे इतके टोटल जितके जिल्हे आहे ते समजा जिल्ह्याचे यादी इथं आलेली आहे. ओके, त्यामध्ये मित्रांनो इतकं मंजूर झालेलं आहे, तुम्हाला किती मंजूर झालेलं आहे निधी इकडे बघा, तुम्हाला सविस्तर सांगतो. बघा किती इथं तुम्हाला जून ते सप्टेंबर 2024 मध्ये 2925.61 लक्ष रुपये इतका निधी मंजूर झालेला आहे. ओके, याबद्दल तुम्हाला काही जर शंका असेल तर मला कमेंट करा, कमेंटमध्ये आम्ही रिप्लाय द्यायचा प्रयत्न करू. चला मग, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.